तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता पूर्णाचा शेळी बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेले आहेत मित्रांनो. खूप चांगले शेळी आलेले आहेत पूर्ण अं, शेळी बाजारामध्ये पाहू शकता समोर.
उस्मानाबाद शेळी आहे.
उस्मानाबादी शेळी आली आली आहे मित्रांनो पूर्णाच्या बाजारामध्ये.
पस्तीस हजार किंमत सांगायलो.
किती किती काय पस्तीस हजार किंमत सांगायला तर हा, गाभण आहे का?
पस्तीस हजार सांगायलो. हो, गाभण आहे.
तुमचं नाव काय?
संजय बाजीराव होडबे.
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी पस्तीस बेचाळीस.
कि- किती विचार आहे शेळी?
ही तिसऱ्याने आहे आता.
तिसऱ्या नाही मित्रांनो पाहू शकता प्युअर उस्मानाबादी आहे. किती मा- कमी किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना कमी जास्त. सध्या बसल्या.
तर मित्रांनो क- कमी जास्त होईल किंमत पाहू शकता तुमची शेळी.
हो.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत मित्रांनो. बाबा नाव काय तुमचं?
नवनाथ माणिकराव बनसोडे, पिंपळगाव, सुकी पिंपळगाव.
गाव कोणतं आहे? तर काय सांगा शेळीची किंमत या?
हे सांगाल पंचवीस.
पंचवीस हजार सांगायचं मित्रांनो. किती विता नाही पण किती सांगायला किंमत म्हणली?
पंचवीस.
पंचवीस हजार किंमत सांगायला मित्रांनो पाहू शकता. किती दुसऱ्या नाही का?
ही चौथ्या.
चौथ्या नाही मित्रांनो पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर मला काढायच नाही.
तर मित्रांनो पाहू शकता या साईडने ब- बकरी पण आहेत मित्रांनो. संपूर्ण शेळीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगली भाऊची किंमत? घेतली का? केवढ्या घेतली? बारा हजार मित्रांनो शेळी घेतलेली आहे पाहू शकता. काय सांगली किंमत शेळीची? किंमत काय सांगली? पंधरा हजार सांगायचं मित्रांनो पाहू शकता समोर. काय किंमत काय सांगली हो?
सव्वीस हजार.
सव्वीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. दोन पिल्ले आहे तिच्या खाली पाहू शकता तुम्ही.
हा, बकरा पाठ.
बकरण पाट आहे.
ह्या मीडियावाल्याचा फायदा होत्या काय नाही, आमचं काय नाही. काय ते नाही ते व्यापार करायचे की नाही रे, ते म्हणाले त्याच्या हातात दे. हॅलो,
हिची काय सांगली हो किंमत?
साडे सतरा.
साडेसतरा हजार. गावान आहे ना? साडेसतरा हजार किंमत सांगायचं मित्रांनो. खूप चांगल्या शेळ्या आहेत पूर्णाच्या बाजारामध्ये पाहू शकता समोर. हिची काय किंमत सांगाल तू? पंचवीस हजार का? मित्रांनो पंचवीस हजार सांगा. दोन पिल्ल्यात नाही ना?
दोन पिले दोन.
दोन पिल्ल्यात मित्रांनो पंचवीस हजार किंमत सांगायला पाहू शकता समोर तुम्ही.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण खूप सगळ्या शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो काकांनी, पाहू शकता समोर तुम्ही.
एकदा दिलेली ती शेळी एकदा काय सांगायचे?
हा हे दुसरा नाही का फक्त आता?
हा आता दुसऱ्यांदा गाभण आहे.
किती काय किंमत सांगली याची?
तिचे तिचे सांगाय चोवीस हजार.
हा चोवीस हजार सांगायचं मित्रांनो. दुसरा नाही, नव्वद जनावर आहे, पाहू शकता समोर तुम्ही. दुसरा नाही, दुसरा नाही मित्रांनो शेळी.
गाभा गेल्या शिळ्या दूधच येत नाही. पहा आहे का लक्षात, पहा शेळी कशी हट नाही तर नाही जवान आहे पुन्हा.
काय याची काय सांगायची किंमत?
हिचे हिचे एकोणीस म्हणायचे.
हा गाभण आहे का?
नाही खालीच आहे.
खाली आहे मित्रांनो, एकोणीस हजार सांगा. याची काय सांगली?
त्या ही हुंडी आहे गाभण, हिचे बावीस.
गाभण आहे का? बावीस हजार याची.
हिचे सांगायचे साडेबारा.
तिचे का साडेबारा का?
हा
गाभण आहे.
नाही गाभा गेले दूध आहे तिला.
ही हिला हिची काय सांगली?
तिचे सांगायचे पस्तीस हजार. ती दोन पिले ते मोठा
पस्तीस हजार. ते दोन पिल्ले आहेत मित्रांनो, पस्तीस हजार किंमत सांगायला तर.
तिचे साडे अकरा मांडीचे
तिच्या मित्रांनो साडे अकरा हजार किंमत सांगायला तर. गाभण आहे काही?
सांगायचे.
तर हिची काय सांगली?
हिचे साडे सोळा म्हणायचे.
हा साडे सोळा हजार मित्रांनो. मित्रांनो आठ दिवसात येईल ती. तुमचं नाव सांगा की आता,
गंगाधर रावसाहेब पितळे.
फोन नंबर नका सांगू.
एक्केवीस.
हिची काय सांगली काकाशी?
हा तिची तिची अकरा हजार सांगितली.
हिची काय किंमत सांगली? हा अकरा हजार. खाली आहे का?
हा खाली या.
हिची काय सांगली मित्रांनो?
तिची अकरा सांगितली.
अकरा सांगली दोन्हीची पण अकरा अकरा हजार किंमत सांगायला तर. दोन्ही पण खाली आहेत ना?
हो.
दोन्ही पण खाली आहेत, खाली आहेत मित्रांनो. काय काय सांगली किंमत हिची? हिची किंमत काय सांगायली? तेरा हजार सांगायला. गाभण आहे का? तेरा हजार किंमत सांगायला मित्रांनो. गाभण आहे शेळी. का काय किंमत सांगली हिची?
तीस हजार.
हा गाभण आहे का?
तीस हजार. दोन बकऱ्या.
दोन बकऱ्या आहेत का? दोन बकऱ्या आहेत मित्रांनो, तीस हजार किंमत सांगायला तर.
जात नाही तिने.
बाबा हिची काय किंमत सांगायला तू?
एकतीस.
एकतीस हजार का? थांबा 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 पाया. एकतीस हजार किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता दोन पिल्ली आहे तिच्या खाली.
करा बरोबर करा, शूटिंग करा, येऊ द्या.
एकतीस हजार किंमत सांगायला. बाबा गाव कोणतं आहे तुमचं?
शून्य
तर काय म्हणली किंमत तिची?
का एकतीस.
एकतीस हजार सांगायला मित्रांनो.
सांगा सांगा किंमत सांगा.
तर पाहू शकता समोर दोन पिल्ले आहे तिच्या खाली. मग काय काय शेळ्या किती आणली आज?
शेळ्या आठ आणल्या.
आठ आणले का?
या इथं धावून आपण चला. बोला काय घेता? हे बघ इकडे.
तिला तिला काढ बकरी. त्या होंडीला दोन बकरी. ज्या कोणती घ्यायची ते वडे पुढे वड पुढे.
व्हायची काय सांगली किंमत
पंधरा हजार सांगितले.
मित्रांनो? पंधरा हजार किंमत सांगायला पाहू शकता तुम्ही. दोन पिल्ले पाठ बकरात ना, कमी किंमत कमी कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल मित्रांनो. अजून शेळ्या आहेत ना तुमच्या तिकडे?
काय लय म्हणण्यात नाही मजा नाही.
तर शेळी पाहू शकता मित्रांनो समोर.
काय नाही काय नाही, ते घासलेला आहे भिताडाला,
घास का खेळतात.
भिताडाला घासले नाही, चाय नाही, चाय तशी लागत नाही, चाय अंगाला लागत, चाय तोंडाला लागत नसती, चायच्या साठी पाठीवर
शेळी पाहू शकता मित्रांनो, तिची कास पाहू शकता मित्रांनो.
बकरी बकरी दोन्ही.
हिची काय किंमत म्हणाले काका?
तिची छत्तीस हजार.
छत्तीस हजार किंमत सांगायला तर किती पिल्ले दिला?
ए इकडे आण, इकडे आण ते बकरा आण. ते दोन पिले,
दोन पिल्ले आहेत मित्रांनो. छत्तीस हजार किंमत सांगायला तर शेळी पाहू शकता तुम्ही.
दोन बकरे.
शेळी पाहू शकता, खूप चांगली आहे मित्रांनो. किती इथं नाही?
ही तिसऱ्या नाही, सहा दात आहे, सहा दात.
तिसऱ्या नाही मित्रांनो, सहा दात आहे मित्रांनो, पाहू शकता. दोन पिल्ले आहेत.
द्या सांगायचे छत्तीस, कमी रमी होईल पुन्हा द्याला.
ऐकून घ्या, हे जर कोणी चाय म्हणलं तर आपण पंधरा
तर तुमचं एकदा नाव सांगा,
जब्बार खा पठाण, कातनेश्वर.
दिवसाला एका महिन्याला शेळी वापस घेऊ,
फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न चौतीस ऐंशी.
अंगावरचे केस गेले तर.
तर ठीक आहे मित्रांनो, या शेळी पाहिजे असेल तुम्ही या
चायचे चटे पडतात इथं, ऐकून घ्या, इथं इथं
चांगल्या शेळ्या उपलब्ध
कॉन्टॅक्ट करून
चायचे चटे पडतात,
असतात आपल्याकडे.
चांगला चांगला व्यापारी आहेत मित्रांनो.
चायचे चटा इथं ते घासलेलं आहे हो.
संपूर्ण जवळपासच्या शेळी बाजाराच्या बाजारामध्ये जातात मित्रांनो.
नाही नाही त्याला काय त्याचं काय तीळभर बटा असला तर मिळते मिळत.
शेळी पाहू शकता. या क्वालिटीमध्ये तुम्हाला जनावर पाहिजे पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. खूप चांगली शेळी आहे.
मी काय म्हणालो, महिन्याला शेळी वापस आणून द्या, काय कोणी म्हणलं तर काय
नाही नाही बट्ट्याची जिम्मेदार आपण, त्याचं काही टेन्शन नाही. काही बटा असू द्या. हा हे कर रे हेडू कर.
तर तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता समोर आपल्या पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये प्युअर उस्मानाबादी शेळी आलेली आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता, तिचे कान पाहू शकता मित्रांनो, शिंग पाहू शकता. आणि प्युअर उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो. याच्या खाली किती पिल्ले आहेत दादा?
तीन.
तीन पिल्ले आहेत का? गाव कोणतं आहे तुझं?
माटेगाव.
नाव काय?
राजू नामदेव बगडे.
फोन नंबर सांगतो.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणसाठ.
तर काय काय किंमत म्हणली याची?
एकेचाळीस.
एकेचाळीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. याच्या खाली किती पिल्ले आहेत?
तीन.
तीन पिल्ले आहेत मित्रांनो. एकेचाळीस हजार. किती होता नाही?
दुसऱ्या.
दुसऱ्या नाही मित्रांनो. शेळी पाहू शकता, प्युअर उस्मानाबादी शेळी आहे. ती पण तुमची आहे का? तिची काय किंमत म्हणाली?
येळ का हाला आणला
चाळीस हजार.
चाळीस हजार का? ही किती वितार आहे?
ही तिसऱ्या ना.
तिसऱ्या नाही मित्रांनो, पाहू शकता शेळी.
चल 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 समजा कोणती आहे. फुकट काहीच नाही, फुकट काहीच नाही,
हिला किती पिल्ले आहेत?
तीन आहेत, दोन बकरे एक पाट.
फुकट काहीच नाही हो. आणि इकत काहीच
दोन बकरे आणि एक पाठ आहे मित्रांनो, पाहू शकता. पिल्ले पण पाहू शकता. प्युअर उस्मानाबादी शेळी आहेत मित्रांनो. पिल्ल्याचे कान पण पाहू शकता मित्रांनो तुम्ही. चाळीस हजार म्हणाल ना? तर मित्रांनो कोणाला प्युअर उस्मानाबादी शेळी पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळी पाहू शकता मित्रांनो. हे कर पाय पाय पकड घेता काय ओरी का पाय तिचा पाय. हा तर मित्रांनो पाहू शकता. मग
व्यापारी म्हणले बाबा येते तेवीस लाख पंचवीस लाख देतो ना. नाही रे चोवीस. मी काय सांगायलो,
दोन पाटी एक बकरा आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही, प्युअर उस्मानाबादी शेळी आहे.
चारी सडक मध्ये बाहेर.
हो.